महायुती सरकारनं निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं, परंतु प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झाली नाही. याविरोधात ठाकरे गटानं जरूर तालुका shahuwadi इथं शेतकरी कर्जमुक्ती दिंडी काढली. यावेळी सरकारने सरसकट कर्जमुक्ती द्यावी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, अशी मागणी करण्यात आली. तसेच शक्तिपीठ महामार्गामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी हिरावल्या जाणार असून हा प्रकल्प रद्द करावा, अन्यथा लढाई सुरूच राहील, असा इशारा ठाकरे गटानं दिला. या दिंडीत ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले. शक्तिपीठ महामार्गासाठी प्रस्तावित खर्च शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी वापरावा, अशी मागणी यावेळी जोरदारपणे करण्यात आली. दिंडीत माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हा प्रमुख संजय चौगुले, उपजिल्हा प्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख दत्ता पवार, उपप्रमुख दिनकर लोहार, महिला प्रमुख अलका भालेकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम डवरी, shahuwadi. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.